नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Samartha recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आता जवळपास दिवाळी संपत आलेली आहे. काल होता दिवाळी पाडवा आणि आज आहे भाऊबीज. म्हटलं चला भाऊबीजेला गोड काहीतरी बनवावं, म्हणून पहा मी बेसन पिठाचे लाडू बनवलेले आहेत, ते पण घरगुती डाळीपासून. खूप काही वेळ लागत नाही, अर्धा पाऊण तासामध्ये आपले हे लाडू तयार होतात. तर पहा मी अर्धा किलो डाळ घरगुती घेतलेली आहे. ही गावची डाळ आहे. मी माझ्या सासूबाईंना कॉल केलेला, म्हटलं घरच्या डाळीचे खूप छान होतात लाडू, त्यामुळे मला जाऊबाईंजवळ हरभऱ्याची डाळ जर असेल घरामध्ये तर पाठवून द्या. तर त्यांनी माझ्यासाठी अर्धा किलो डाळ पाठवली होती. तर म्हटलं चला स्वच्छ निवडून घेतली आहे मी आता ही डाळ. आता वाटीचं प्रमाण घेतलं आहे, पण किलोचं पण आहे, तर किलोचं म्हणजे अर्धा किलो घेतलेली आहे. आता हे पहा, छोटी वाटी आहे ही मीडियम आकाराची, तर त्याच्या पहा चार वाट्या हे बसणार आहे. तर चार वाट्या मी ही डाळ घेतलेली आहे. एकाच वाटीने सर्व साहित्य मी मोजून घेणार आहे. पहा वाटीने मोजून घेतलं. आता कढई गरम केली आणि कढई गरम केली की त्यामध्ये लगेचच डाळ घातली आणि लो गॅसवरती, एकदम लो गॅसवरती भाजून घेतले आहे. आता हे भाजायचीच आहे हळूहळू, अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर डाळ आपली करपून जाते. आणि सतत हलवायचं, सतत हलवल्याने आपली डाळ करपत नाही किंवा कडवटही वास येत नाही. आता आपली पहा डाळ अशी भाजून झालेली आहे. आता आपण थंड करण्यासाठी पहा एक भांडं घेतलंय, त्या भांड्यामध्ये मी कॉटनचा कपडा टाकलाय, कारण डाळ जेव्हा गरम असते तेव्हा त्याला घाम सुटतो, पाणी सुटतं, मग त्याने आपली डाळ नरम पडू शकते. म्हणून आपण काय करायचं, भांड्यामध्ये एक कॉटनचा कपडा घालायचा आणि त्यावरती आपण डाळ पसरवून घ्यायची आहे. डाळ थोडीशी थंड करण्यासाठी रूम टेम्परेचरला ठेवायची आहे. फॅनखाली जर तुम्ही सुकवली तर ती डाळ थंड पडणार, थंड पडल्याने ती नरम होणार, मग आपले डाळ व्यवस्थित दळली जाणार नाही. म्हणून काय करायचं, रूम टेम्परेचरला ही डाळ ठेवून द्यायची आहे. आता पहा सामान काय काय घेतले. आता ती डाळ मी दळून घेतलेली आहे, दोन ते तीन तास मी रूम टेम्परेचरला ठेवलेली. तर अर्धा किलो बेसन पीठ, दोनशे ग्राम पावडर आहे साखरेची पावडर म्हणजे पिठी साखर. त्यानंतर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, दोन चमचे रवा आणि वेलची पावडर आणि दोनशे ग्राम तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे गोवर्धनचं. मी गोवर्धनचंच तूप वापरते, डालडा वगैरे मी वापरत नाही. तर पहा, दोन चमचे कढईमध्ये तुपाचे घातले आणि त्यामध्ये हा दोन चमचे रवा भाजून घेणार आहे. रवा मात्र घेताना झिरो साईजचाच घ्यायचा आहे, जो मोठा रवा असतो तो घ्यायचा नाही. त्यामुळे काय होतं, आपले डा लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत, त्याला स्ट्रक्चर छान येणार नाही, जमून येणार नाही. खायला कसे आपले लाडू व्यवस्थित लागले पाहिजेत म्हणून हा बारीक रवाच घ्यायचा आहे. सर्वात प्रथम पहा, आपण जे दळून आणलेलं पीठ आहे, म्हणजे गिरणीतून मी छोट्या गिरणीमधून दळून घेतलेलं आहे, घरघंटीमधून. तर ते पहा, त्याच्यात गुठळ्या वगैरे असतात, तर त्या फोडायच्या आहेत. गरम असल्यामुळे, पीठ थोडं गरम असल्यामुळे त्याच्या गुठळ्या बनतात, त्यामुळे आपण असं हाताच्या साहाय्याने त्याला असं चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याच्या गुठळ्या फोडायच्या आहेत. म्हणजे त्यामध्ये कचरा वगैरे असेल किंवा काही डाळ दळली जात नाही तर ती डाळ साईडला निघते, त्यामुळे असं चाळून घ्यायचं. पहा, आपला रवा भाजून झालेला आहे बारीक गॅसवरती. थोडासा भाजून झाला की त्यामध्ये आपण लगेचच ते अर्धा किलो बेसनपीठ चाळून घेतलेलं घालणार आहोत. आता बेसनपीठ भाजायचं आहे, तूप घालायचं नाही लगेचच, आधी कोरडंच बेसनपीठ भाजून घ्यायचं आहे. त्यामधील थंडावा निघून जाण्यासाठी थोडंसं आधी गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये थोडं थोडं करून तूप घालणार आहोत. तर पहा, सर्वात प्रथम आपण एक ते दोनच चमचे तूप घालणार आहोत. एकदम सर्व तूप घालायचं नाही. जर सर्व तूप एकदमच घातलं तर आपले लाडू पिठळ होणार किंवा कच्चे राहणार. कच्चे राहिलं की ती डाळ आपल्याला बाधते, त्यामुळे कच्चं ठेवायचं नाही. तर पहा, दोन दोन चमचे आपण तूप सतत घालत राहणार आहोत. पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचं, पाच मिनटं तरी परतवायचं, भाजायचं. त्यानंतर पुन्हा दोन चमचे आपलं तूप घालायचं. पहा, हळूहळू भाजत असताना त्याचा लगेचच कलर बदलत जातो. पिठाचा कलर आपण दळून आणलं त्यावेळेस थोडासा पांढरट दिसत होता. आता आपण त्याला गरम केलं, उष्णता दिली तर पहा असा त्याचा कलर बदलत चाललेला आहे. आणि तूप घातल्याने छान स्मेल येतो ह्याचा. पहा, आपलं बेसन अर्धवट भाजलेलं आहे, हे बेसन पूर्ण भाजलेलं नाही. पहा, त्यामध्ये गुठळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या चमच्याच्या साहाय्याने फोडून घेणार आहोत, कारण पहा एकदम त्या गुठळ्या राहिलेल्या भाजत नाहीत, कच्च्या राहतात. त्यामुळे आपण त्याला या पद्धतीने पहा चमच्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने अशा फोडून घ्यायच्या, जेणेकरून आपलं सर्व बेसन पीठ व्यवस्थित भाजलं जाईल, कुठेच कच्चं राहणार नाही. पहा, या पद्धतीने मी हा तांब्या घेतलेला आहे मी आणि त्याने गुठळ्या फोडलेल्या आहेत. आता गुठळ्या फोडून झाल्यानंतर पुन्हा दोन तीन चमचे तूप घालायचं आणि परतवत राहायचं आहे. गॅस रिकामा सोडून द्यायचा नाही. आपण जर गॅस रिकामा सोडला तर आपलं बेसन लगेच करपणार, त्याला सतत हलवायला लागतं, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे, थोडंही इकडे तिकडे करू द्यायचं नाही. हे पहा, आता छान याला तूप सुटलेलं आहे, तूप सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये पहा दोनशे ग्रॅम आपण पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे बारीक पावडर आहे पिठी साखर. नंतर पहा चवीपुरतं मीठ घातलं. आता आपण हे मिश्रण एकत्र करणार आहोत. आता यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे, म्हणजे विलायची पावडर. आता हे मिश्रण मी सर्व एकजीव करून घेणार आहे. हातानेच आपण एकजीव करायचं आहे. हे मिश्रण एकदम गरम असतानाच यामध्ये पावडर मिक्स करायची नाही, म्हणजेच पिठी साखर मिक्स करायची नाही. थोडंसं थंडावा आला त्याला, थोडंसं कोमट नरम झालं की त्यामध्ये पिठी साखर घालून मिक्स करायचं आहे. आता या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालंय. आता कोमटच आहे तर लगेचच आपण लाडू वळून घेऊयात, कारण हे जर पीठ घट्ट झालं तर आपले लाडू व्यवस्थित वळले जाणार नाही. म्हणून पहा आता एकदा काय करायचं, सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या हाताने आणि लगेचच आपण असे गोल गरगरीत लाडू बांधून घेणार आहोत. हे पहा, अर्धा किलोचे पंधरा ते वीस लाडू आरामात होतात. छोटे छोटे बनवले तर वीस होणार आणि मीडियम बनवले तर पंधराच होणार. त्यामुळे आपण मीडियमच आकाराचे लाडू बनवलेले आहेत. आता गार्निशिंग करता यावरती आपण काजू, बदाम, मनुके, पिस्ता काहीही लावू शकतो. मी पिस्त्याचे काप लावलेले आहेत. गार्निशिंग छान करून मस्त एकदम आपला गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे आणि टेस्टही एक नंबर आहे, कारण मी घरचीच डाळ वापरलेली आहे. श्री स्वामी समर्थ.